श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. राज्याच्या पर्यटनाला चालना देण्याच्या उद्देशानं राज्याचं पर्यटन धोरण 2024 तयार करण्यात आलं आहे. हे पर्यटन धोरण नक्की कसं आहे, त्यातून रोजगार, गुंतवणूक आणि पर्यटन वृद्धीला कसं प्रोत्साहन मिळणार, त्याची वैशिष्ट्य याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, विविधतेनं नटलेल्या आपल्या भारतात लाखो विदेशी पर्यटक दरवर्षी येतात. महाराष्ट्रातल्या ग्रामीण आणि शहरी भागातल्या पर्यटनाला प्रोत्साहन मिळावं, या क्षेत्रात उपलब्ध व्यवसायाच्या विविध संधी तसंच रोजगाराची निर्मिती आणि त्यातून स्थानिकांचा विकास या उद्देशानं राज्य सरकारनं पर्यटन धोरण 2024ची आखणी केली आहे. या पर्यटन धोरणाविषयी राज्याच्या पर्यटन विभागाचे संचालक डॉक्टर BN Patil यांच्याकडून अधिक जाणून घेऊया.
शासनाने महाराष्ट्र पर्यटन धोरण 2024 प्रकाशित केले आहे. या पर्यटन धोरणाचा मुख्य उद्देश राज्यातील पर्यटनास वाव देणे, जास्तीत जास्त पर्यटक राज्यात कसे येतील, सध्या आपल्या राज्यात 15 कोटीचा पर्यटकांचा आकडा आहे, तो आपल्याला डबल कसा करता येईल आणि पर्यटनाद्वारे मुख्यतः आपल्या राज्यात व्यापार, उद्योजकता आणि जास्तीत जास्त रोजगार कसा निर्माण करता येईल हा या पर्यटन धोरणाचा उद्देश आहे. आपल्या राज्यात आपल्याला माहितीच आहे की पर्यटनाच्या दृष्टीने खूप वैविध्यता आहे. इको टुरिझम आहे, ग्रामीण टुरिझम आहे किंवा महत्वाचे जे रिलिजियस टुरिझम आहे, त्याला आपल्याला ह्या घटकांचा जास्तीत जास्त पर्यटकांपर्यंत पोहोचून कसा फायदा करून घेता येईल या दृष्टीने हे धोरणाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यात आपलं मुख्य टार्गेट आहे की 10 वर्षात 1 लाख करोड पर्यंत गुंतवणूक आपल्याला या धोरणाद्वारे अपेक्षित आहे आणि 1 लाख कोटीच्या गुंतवणुकीच्या समोर आपल्याला 18 लक्ष रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. 10 वर्षामध्ये आपल्याला एक महाडेस्टिनेशन प्रोग्राम त्याला या अंतर्गत आपण राबवतोय आणि ह्या महाडेस्टिनेशन कार्यक्रमाअंतर्गत आपण राज्यात प्रत्येक डिव्हिजन मधनं मुख्य असे एक पर्यटन स्थळ विकसित करून जास्तीत जास्त पर्यटन वाढ तिथं कशी आपल्याला नेता येईल या दृष्टीने प्लॅन आहे. तसेच सध्या जसं शासनाचं अधिकृत डेटा आहे, माहिती आहे, त्यानुसार वेडिंग डेस्टिनेशनला सगळ्यात जास्त महत्व आहे आणि सगळ्यात जास्त रोजगार निर्मिती होते. त्यामुळे वेडिंग डेस्टिनेशन आणि माइस डेस्टिनेशन याच्यावर सुद्धा ह्या पॉलिसीमध्ये मोठ्या प्रमाणात भर देण्यात आलेला आहे. तसेच याच्यात टूर ऑपरेटर्स असतील किंवा राज्यातील लघु उद्योग, मध्यम उद्योग, मोठे उद्योग, अल्ट्रा मेगा आणि मेगा प्रकल्पांना आपण या पर्यटन धोरणामध्ये वेगवेगळ्या सवलती आपण जाहीर केलेल्या आहेत, जेणेकरून पर्यटक आल्यानंतर पर्यटन स्थळाच्या सुविधेबरोबरच तिथं पर्यटकांची राहण्याची सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्था व्हावी हा या उद्देशाने, म्हणजे अकोमोडेशनची संख्या वाढावी या उद्देशाने आपल्याला या उद्योगांना विविध सवलती देण्यात आल्या आहेत. सवलतींमध्ये GST परतावा असेल किंवा पर्यटक घटकांना व्याज परतावा असेल, विद्युत शुल्कासह विविध करांमध्ये सवलतीच्या धोरणात समावेश आहे. आणि ग्रामीण भागातलं जर आपण पर्यटन बघितलं तर ग्रामीण भागात आपण या पर्यटन धोरणाद्वारे वेगवेगळ्या पर्यटन गावे विकसित करणार आहोत आणि या पर्यटन गावांमध्ये आपण वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करणार आहोत, जेणेकरून एक गावागावांमध्ये पर्यटनाचं महत्त्व बिंबून त्यापासून आर्थिक उलाढाल कशी ग्रामीण स्तरावर मोठ्या प्रमाणात निर्माण करता येईल या दृष्टीने याचा उद्देश आहे. एक पर्यटक आला तर त्यामागे तो पर्यटक सध्या 7,000 रुपये खर्च करतो आणि एक दिवस राहतो. तर आपला उद्देश आहे की हा पर्यटक जास्तीत जास्त दिवस राहावा आणि कमीत कमी 25 ते 26 हजारापर्यंत त्याने या पर्यटन स्थळांच्या ठिकाणी खर्च करावा, जेणेकरून हा पैसा डायरेक्ट त्या ग्रामीण भागातल्या किंवा त्या पर्यटन स्थळाच्या स्थानिक इकॉनॉमीमध्ये जात असतो आणि एका पर्यटकामागे जवळजवळ 6 प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होत असते. हे आपल्याला कसं साध्य करता येईल याच्या दृष्टीने इथं हे दिलंय. या व्यतिरिक्त जे छोटे छोटे पर्यटन उद्योजक असतील, ज्यांना पर्यटन क्षेत्रात उद्योजक म्हणून सहभागी व्हायचं असेल, सपोज एखादी जागा असेल तिथं आपण एखादा घटक पर्यटन क्षेत्रातील, मग ते ऍडव्हेंचरशी संबंधित असो, वेलनेस टुरिझम असो, होमस्टे असो, तिथं आपण उभारू शकता आणि याच्यासाठी शासन त्या वेगवेगळ्या सवलती देते. म्हणजे आपल्याला ह्या धोरणातून जास्तीत जास्त खाजगी भागीदारीतून पर्यटन कसं वाढवता येईल या दृष्टीने आपलं नियोजन आहे. तसेच पर्यटन क्षेत्रात जे बहुभाषिक संस्कृतीमुळे जसं आपलं ऐतिहासिक वारसा आहे किंवा आपला पाककलेचा वारसा आहे, महाराष्ट्रातला सांस्कृतिक वारसा आहे आणि जे इनटँजिबल अँड टँजिबल म्हणजे मृत आणि अमृत जसे आपले वैशिष्ट्य आहेत पर्यटनाचे, संस्कृतीचे, त्यांचा जतन करण्यासाठी सुद्धा आपण वेगवेगळ्या सवलती या धोरणाद्वारे देऊ केल्या आहेत. या धोरणाअंतर्गत जे अनुज्ञेय घटक आहेत त्यामध्ये हॉटेल्स आहेत, मोटेल्स आहेत, युथ हॉस्टेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत, cottage homes, homestay, tree houses किंवा प्रदर्शन स्थळ, कन्व्हेन्शन सेंटर, रेस्टॉरंट कोणाला टाकायचं असेल किंवा कोणाला अगदी नदी किंवा खाडी किनारी हाऊसबोट तयार करायची असेल किंवा छोटी क्रूज चालवायची असेल, अपार्टमेंट हॉस्टेल असतील, टुरिस्ट विला असतील, या सर्वांना आपण याच्यात सवलती देत आहोत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटन क्षेत्रातील भागधारकांनी, उद्योजकांनी याच्यात भाग घेतला तर आपल्याला पर्यटनाला जी बेसिक सुविधा पाहिजे, पायाभूत सुविधा किंवा ज्या फॅसिलिटीज पर्यटकांना हव्या असतात त्या इथं आपण उपलब्ध करून देऊ शकू. या मागचा मेन उद्देश आहे. जसं आजकाल wellness centre, medical tourism भारतात मोठ्या प्रमाणावर त्याचा वाढ होत आहे आणि त्याला आपण जर या पॉलिसीद्वारे, या धोरणाद्वारे बूस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त पर्यटक घटक जे आहेत त्यांना जे अनुज्ञेय प्रोत्साहन आहेत त्यामध्ये भांडवली गुंतवणूक प्रोत्साहन आपण 25% देत आहोत.
म्हणजे एखाद्या पर्यटक घटकाने समजा एखाद्या वेलनेस सेंटर असेल किंवा रिसॉर्ट असेल, थीम पार्क असेल, ॲडव्हेंचर पार्क असेल, इथे जर तो 100 कोटी इन्व्हेस्ट करणार असेल तर शासन त्याला 25% भांडवली गुंतवणुकीचा प्रोत्साहन देईल. या व्यतिरिक्त त्याचा जर परफॉर्मन्स चांगला असला, त्याने जर चांगल्या प्रकारे पर्यटक आकर्षित केले, त्याने जो व्यवसाय केला त्या व्यवसायावरचा राज्याचा जो GST आहे तो सुद्धा परतावा त्याला मिळेल. प्लस तो जो घटक आहे जो तो उद्योजक पर्यटन क्षेत्रात उभा करेल त्याला आपण इंडस्ट्री स्टॅटस देतोय. इंडस्ट्रीचा दर्जा मिळाल्यामुळे त्याला जी वीज दर आहे ती इंडस्ट्री दराने होईल, सध्या जी व्यावसायिक दराने होते, त्यामुळे त्याचाही फायदा त्याला खूप होऊ शकतो. आणि यामुळे याच्यात वेगळा जो आपण जो फोकस दिलाय तो महिलांसाठी दिलेला आहे. महिलांसाठी आपले दोन प्रकारे पण त्यांना विशेष सवलती दिल्या आहेत. एक तर त्यांना जो कालावधी आहे जो बेनिफिटचा तो नॉर्मल कालावधीपेक्षा आपण समजा नॉर्मल 7 वर्ष असेल तर महिलांना 2 वर्ष अधिकचा मिळतोय. प्लस जे अनुसूचित जाती जमाती किंवा इतर दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांनाही हा कालावधी विशेष सूट आपण जास्त दिलेली आहे, जेणेकरून त्यांनी जास्तीत जास्त पर्यटन क्षेत्रात सहभाग आपला भागीदारी वाढवावी आणि पर्यटनाचा जो आपल्याला जो इनबाउंड पर्यटन वाढवण्याचा जो उद्देश आहे, म्हणजे महाराष्ट्रात येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढवण्याचा जो उद्देश आहे तो या सर्वांच्या मदतीने आपल्याला पूर्ण करणं शक्य होईल. त्याच्यात देशात परदेशातील यासाठी आपण जे देश परदेशात वेगवेगळे प्रदर्शन होत असतात पर्यटन क्षेत्रातले, त्याच्यात सर्व देशातील जे डेस्टिनेशन मॅनेजमेंट कंपनीज असतात किंवा मोठे मोठे टूर ऑपरेटर्स असतात ते सहभागी होत असतात. आपल्या राज्यातील टूर ऑपरेटर्सना तिथे जाऊन आपल्या महाराष्ट्रातल्या पर्यटन स्थळांना जास्तीत जास्त कशी प्रसिद्धी देता येईल यासाठी सुद्धा आपण त्यांना प्रोत्साहन देत आहोत. तिथं जाण्यासाठी काही अनुदान देत आहोत त्यांना पब्लिसिटीसाठी किंवा त्यांना काही अडचणी असेल त्या पण आपण या पर्यटन धोरणाद्वारे ऍड्रेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
श्रोते हो, राज्याच्या सुधारित नवीन पर्यटन धोरणामध्ये पर्यटनाशी संलग्न व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक सुविधा आणि सवलती दिल्या जाणार आहेत. राज्यातल्या पर्यटनात गुंतवणुकीसाठी देखील राज्य शासनाकडून विविध योजनांच्या माध्यमातून प्रोत्साहन दिलं जाणार आहे. या क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा यासाठी तसंच अपंगांसाठी देखील विशेष सवलती दिल्या जाणार आहेत. यावरून पर्यटन धोरणाची व्याप्ती लक्षात येते. केवळ शहरी भागातल्या पर्यटनालाच नव्हे तर ग्रामीण भागातल्या पर्यटन स्थळांसोबतच कृषी पर्यटनाला देखील नवीन पर्यटन धोरणात प्रोत्साहन दिलं जाणार आहे. याविषयी राज्याच्या पर्यटन विभागाचे संचालक डॉक्टर BN Patil यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
महाराष्ट्रात जे पर्यटन होतं, आपण खूप मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूचे जे पर्यटन स्थळ आहेत जसे लोणावळा, खंडाळा किंवा नव्याने विकसित झालेले काही महाबळेश्वर असे हिल स्टेशन, पण महाराष्ट्रात खूप आपले ग्रामीण भागात जी संस्कृती आहे, जे ऐतिहासिक वारसा आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, आपल्याकडे जलदुर्ग आहेत आणि विस्तीर्ण असा 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे जिथं बीच पर्यटन, समुद्र पर्यटन किंवा वॉटर स्पोर्ट्स होऊ शकतात. यासाठी आपण ग्रामीण भागात ॲग्रो टुरिझम जो कन्सेप्ट आहे किंवा कॅरावान टुरिझम हा जो कन्सेप्ट आहे, ते दोघी कन्सेप्ट आपण या पॉलिसीद्वारे खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज जे आपले वातावरणीय बदल आहे, ज्यात शेतकऱ्यांना वातावरणीय बदलावर त्याच्या शेती उत्पादनासाठी अवलंबून राहावं लागतं, त्याला पर्याय म्हणून हा कृषी पर्यटनाचा एक पर्यायी उत्पन्नाचा स्रोत म्हणून आपण त्याच्याकडे बघून त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याच्याद्वारे शेतकरी किंवा त्याच्या शेतात पर्यटक निवास तयार करू शकतो, पर्यटकांना वेगवेगळे अनुभवात्मक पर्यटन देऊ शकतो. जसं आपलं वाईन टुरिझम सध्या किंवा ग्रेप टुरिझम जे नाशिकमध्ये आहे ते मोठ्या प्रमाणावर आता प्रमोट होत आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ॲग्रो टुरिझम जे आपले झोन आहेत, क्लायमेटिक झोन आहेत, महाराष्ट्रात मग पश्चिम महाराष्ट्रात असेल तर कोल्हापूरचे वेगवेगळे ॲग्रो टुरिझमचे वैशिष्ट्य आहेत, खानदेशात ॲग्रो टुरिझमचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहेत, नागपूर भागात, विदर्भात वेगवेगळे ॲग्रो टुरिझमचे प्रकार आहेत. या सगळ्यांना वाव देण्यासाठी आपण ॲग्रो टुरिझम पॉलिसी सुद्धा प्रकाशित केलेली आहे. आणि या धोरणाद्वारे हे जे ॲग्रिकल्चर युनिट ॲग्रो टुरिझम सुरू करतील त्यांना आपण GST परतावा किंवा घरगुती दराने वीज पुरवठा, घरगुती दराने गॅस पुरवठा, यांना फक्त आपलं ॲग्रो टुरिझम सुरू केल्याचं एक ऑनलाईन सिस्टम आहे, तिथं नोटिफिकेशन त्यांना फक्त ऍप्लिकेशन करायचं आहे आणि त्यांना ते ऑनलाईन प्रमाणपत्र मिळतं आणि त्यांना जिल्हा प्रशासनाला फक्त इन्फॉर्म करायचं की आम्ही असं असं ॲग्रो टुरिझम युनिट सुरू केलेलं आहे. त्यांना असं वेगळ्या परमिशनची सुद्धा गरज नाहीये. आता एका ॲग्रो टुरिझम मध्ये समजा दररोजचे 10-12 जरी पर्यटक आले आणि सरासरी त्यांनी 2 ते 3 हजार जरी खर्च केले तरी त्या शेतकऱ्याला खूप मोठी आर्थिक उलाढाल किंवा त्याला आर्थिक जी विवंचना असते त्याच्यातनं तो सुटू शकतो. आणि याबरोबर एक कल्चरल एक्सचेंज पण होऊ शकतं, माहितीची देवाणघेवाण होऊ शकते आणि पर्यटकांसाठी एक अनुभवात्मक एक वेगळं पर्यटनाचा आनंद असतो. आजकाल शहरी भागात सिमेंटच्या 5 स्टार हॉटेलमध्ये किंवा हॉटेल्समध्ये लॉजिंगमध्ये राहून पर्यटकांना वेगळ्या अनुभवाची एक इको पर्यावरणात राहून किंवा एक निसर्गाशी नाळ कशी जोडता येईल, त्याचा आनंद कसा घेता येईल याकडे पर्यटकांचा जास्त कल असतो. आणि त्याचा फायदा आपण ग्रामीण भागात ग्रामीण पर्यटन वाढवून कसा जास्तीत जास्त देता येईल या पॉलिसीद्वारे शासनाने एक रोडमॅपच तयार केलेला आहे. त्यामुळे ग्रामीण भागात उत्पन्नाबरोबरच एक त्यांना एक वेगळा उद्योगही तयार होतो आणि त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात तिथं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होतो. या व्यतिरिक्त कुणाला एखाद्या महिलेला किंवा एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या गटाला, शेती गट असेल किंवा स्थानिक गट असेल, त्यांना जर एखादा पर्यटन विषयक उद्योग सुरू करायचा असेल, मग तो वाहतुकी संबंधित असेल किंवा पर्यटन गाईड म्हणून असेल किंवा पर्यटन टूर ऑपरेटर म्हणून करायचा असेल, त्याला सुद्धा ह्या योजनेअंतर्गत तो अगदी इंटरेस्ट सबव्हेन्शन खाली लोन पण घेऊ शकतो, त्याचा इंटरेस्ट शासन भरेल किंवा तो जो बिझनेस करेल त्याच्यावरचा परतावा पण शासन देईल. एखाद्याला समुद्रकिनारी वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी टाकायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा गव्हर्नमेंट याच्यातनं त्यांना प्रोत्साहनात्मक अनुदान देईल किंवा त्यांना इंटरेस्ट घ्यायचं असेल तर व्याज शासन स्तरावर भरेल. या व्यतिरिक्त कोणाला होमस्टे करायचे असतील, होमस्टेची दर्जा वाढवायचा असेल, स्टार होमस्टे करायचा असेल, स्टार क्वालिटीचं होमस्टे त्याला बांधायचं असेल किंवा एक्झिस्टिंग असेल ते अपग्रेड करायचं असेल, त्याच्यासाठी या पॉलिसीद्वारे त्यांना वेगवेगळे प्रोत्साहने मिळणार आहेत. त्याचाही महाराष्ट्रातील रहिवाशांनी, नागरिकांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
श्रोते हो, महाराष्ट्रात उच्चतम दर्जाचं शाश्वत पर्यटन विकसित करून ग्रामीण भागातलं पर्यटन आणि कृषी पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारनं नवं पर्यटन धोरण तयार केलं आहे. सरकारच्या या धोरणात्मक निर्णयामुळे राज्यातल्या पर्यटन क्षेत्राचा विकास साधण्यासोबतच या क्षेत्रात लाखो रोजगार उपलब्ध होणार असून पर्यटकांचा ओघ देखील दुपटीनं वाढण्यास मदत होणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कोवळेकर, निर्मिती सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय रवींद्र लोखंडे, निवेदन सोनाली काकडे.